बघितली का मेंढरं? बघ किती छान आलेत. हम्म. आपल्या गुलाबाच्या झाडाला कळ्या यायला लागल्या बघ ना.
बारीक.
हम्म, पाऊस पण यायला लागला बघ. ते मेंढरवाले कशी मेंढरं घेऊन जात असतील बघ, फिरत असतील. किती मेंढरं आहे सुहानी हा. वाव, छान आहेत ना. जाते का घेऊन शेतात? ते शेत पेरलं नाही ना, त्याच्यामुळं फिरतले. तर ते शेतवाला ओरडल ना त्यांना. इथं खड्डा आहे, त्याच्यात पाणी पिऊन आले शेळे. शेळ्यांना आता खायला भरपूर आले ना आपल्या इथं. पाऊस पडल्यापासून ना हिरवं हिरवं एकदम. आणि आज पाऊस पण असं वाटतं येईल,
आले नाही अजून.
येईल. अजून तर कुठे एवढा मोठा नाही आहे. किती दिवस पाऊसच नाही पडला ना आपल्याला. मला आणि पाटला आंटीला ना दूध आणायला जायचं तिकडं गोट्यात. आता ह्या पावसात कसं जायचं सांग? पाटील आंटीला फोन करायला पाहिजे. पाटील पाटील आंटीला मेंढरं बघितले असतील खाली बघ. आंटीचं व्हिडिओ बनवायचं चालू असेल. आज आपण खूप दिवसांनी व्हिडिओ बनवतोय ना शिवानी? आज आम्ही व्हिडिओ बनवणार बनवतोय आणि पाऊस पण छान पडतोय बघा, बारीक बारीक चालू झाला आहे. मेंढरं पण आलेत त्याच्यामुळं. माझ्या गॅलरीमध्ये झाड आहेत बघा, तुळशीचं रोप आहे. त्यानंतर गोकर्णीचं फुल फुलाचं झाड आहे, जास्वंदीचं पण आहे त्याच्यात. ते गुलाब आहे बघा, कुंडीत लावले छान, त्याला आता कळ्या यायला लागलेत बघा, खिडकीतून दिसतात मेंढरं भरपूर आले. तर आता तो किती पाऊस आल्यानंतर कुठे बिचारा घेऊन जाणार तो. चला तर मग आज व्हिडिओ इथे थांबवते. छोटासा व्हिडिओ आज बनवला, कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तर नवीन उद्या एक व्हिडिओ बनवते. बाय.